नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता वाजले सकाळचे 8 वाजलेत आत्ता. आणि जेवढं बाहेरचं काम होतं सगळं आवरून झालेलं आहे, म्हणजे कपडे वगैरे जे होतं ते सगळं आवरून झालं. आता फक्त घरात आवरायचं बाकी आहे. तर आज आहे तर मी नाश्त्याला डोसे बनवते. मावशी पण आल्या आहेत, मावशींना पण आवडता. आणि मावशी आल्या तेव्हापासून काही नाश्ता वगैरे झाला नव्हता, कारण मी मावशी आल्या 2-3 दिवसात लगेच मी प्रतापपूरला गेली. म्हटलं तुला आज तरी काही ती करते, तर डोसे बनवते. त्यांचा नाश्ता होतोय आणि डोसे खूप छान येत आहे. रात्री सॉरी काल दुपारी तांदूळ वगैरे टाकून दिले, रात्रीच काढून ठेवून दिलं व्यवस्थित. चटणी पण रात्रीच करून घेतली होती खोबऱ्याची, कारण सकाळी घाई नको व्हायला म्हणून. एकटं असलं की थोडंसं घाई होऊन जाते. आणि डोसे खूप छान येत आहे. सगळ्यांना नाश्ता खूप आवडला, म्हणजे मावशी आई आणि मावशी आणि आई करतायत. दोघं भाऊंचा नाश्ता झालेला आहे. आणि इशूला खूप डोसे आवडतात, पण इशू नाही घरी आज. चला तर दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे आहेत तर काही तिकडे आहे तर डोस्याचं पीठ रेडी आहे. तर छान असं फर्मेंट पण झालेलं आहे, बाहेर ठेवलेलं होतं. आणि इकडे होतोय डोसा, बघू शकता तुम्ही किती छान येतोय ते. एकदम क्रिस्पी असे डोसे येत आहे, तुम्हाला दाखवतेच मी. तर हे बघा एकदम क्रिस्पी असे येत आहे, बघू शकता किती छान येत आहे आता. आणि खूप छान असे फ्राय पण झालेले आहेत. तर इकडे प्लेट बटाट्याची चटणी केलेली आहे हिरव्या मिरची टाकून, आणि इकडे खोबऱ्याची चटणी आणि हा डोसा आपला. ही अशी प्लेट.
વિચારી નથી આથી.
हे बघा गाईज, डोसे किती क्रिस्पी येत आहेत. तर म्हटलं तुम्हाला एक दाखवते. हे बघा, खूपच छान असे डोसे येत आहे आणि सगळ्यांना खूपच आवडत आहे. तर झाला सगळ्यांचा नाश्ता, माझा बाकी, बाकीच्यांचा झाला. आणि मी आधी किचन आवरून घेतला, कारण नाश्ता केला म्हणजे काही का असे ना भांडे एवढे जमा होऊन जातात विचारूच नका. भांडे वगैरे आवरून घेतले आणि आता स्वयंपाक आहे. तर भेंडी बनवायची आहेत, म्हणजे आमच्यासाठी आहे. तर जो शिळा भात उरलेला आहे ना तो फ्राय करायचा आहे तिखट, कारण काल वरण भात रोडगे बनवले होते, रोडगे पण थोडेसे उरलेले आहेत, ते मावशी खाणार आहेत, मावशी आई खातील ते. आणि त्यानंतर एवढी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भेंडी आणि पोह्या म्हणजे दोघं भावांसाठी यांचा टिफिन आणि दादांसाठी भेंडी आणि पोह्या बनवायच्या आहे. आणि नाश्ता वगैरे झाला. आई गेल्या थोडंसं बाहेर, म्हणजे शेतात गेल्या का बाहेर गेल्या, दीदीकडे गेल्या वाटतं, कल्याणी दीदीकडे. आणि मावशी राधाकृष्णाची सिरियल बघताय, तुम्हाला दाखवते मी.
मावशी राधाकृष्णाची सिरियल बघताय. मावशी एकदम मन लावून बघताय सिरियल राधाकृष्णाची. मीच लावून दिली, काल पण लावून दिली होती. म्हटलं बस बघा. 9 ते 11 असते मावशी, तोपर्यंत मस्त बघता. त्यानंतर मग इकडे तर माझ्याकडे गप्पा वगैरे मारायला. चला आता नाश्ता करून घेते, मग पोळ्या करेल, भेंडी करेल. चला.